नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एक दोन तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार असून काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये पुढील तीन दिवसामध्ये मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर दक्षिण भारत आणि श्रीलंकेच्या आसपासच्या भागामध्ये निर्माण झालेली चक्राकार स्थिती ही एक ते दोन ऑक्टोबर या तारखेला मिनिकाय, मालदीव आणि अरबी समुद्राच्या दक्षिण आणि पश्चिम भागाकडे सरकून दक्षिण भारतातील केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये ही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे आणि दोन ते तीन ऑक्टोबर या तारखेला या चक्राकार स्थितीचे रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होण्याची शक्यता आहे. तर याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्राचा काहीसा परिसर या भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील एक दोन तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका असून आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. चेन्नई, नेल्लोर, वेल्लोर, बेंगळुरू, नंदलाल, बल्लारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, कोलकाता या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज भारताच्या पूर्व भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मराठवाड्यातील काही परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये अचानक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, वालपोई, कास्टल रॉक, मडगाव, कुसकोडे, रिवोना, जागवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, आजरा, कणकवली, वायगणी, पोईप कासल, मापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटणला जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. मलकापूर, कोकरूड, पुरळा, सांगोळ इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अष्टाकिनी, कोडाली, जतवेल, कोल्हापूर, इचलकरंजी जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगोड, राधानगरी, बिद्री, गारगोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अजुरा, नेसारी, अड्डाला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाकलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि सांकेश्वरा, मालजाटी, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच जळकाटी, किरंगी, अडाली, तिलसंग, तिकोटा, कानामडी, दागलपूर, विलर्जत, नागजकुचीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, विटा जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमराज, अरळ, अरवडे मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, मायानी, निंदा, देईवाडी, म्हसवड, पिलवी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, देवरा, अद्राकी, नांदल, फलटण, बोर, शिरवळ, मारगाव, जेजुरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोयना, पठाण, अरळ, अरवाडे, माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोलीला मध्यम हलका राहील. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, बोरशिरवळ मध्यम स्वरूपात राहील. लोणात, नांदल, फलटण, आजराकीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरन, कोंडे, सेल्सेस, परंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणेगाव जिल्हे जोरदार स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, करकंब, शेतपल मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. म्हसवड आणि दिघाची, आटपाडी, चिनकी, सांगोळे, गिरडीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरव, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तर पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आल्याने, घारगाव, मांडवे हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, कुडगाव, खंडाळा, धनगरवाडी, भगूर, पातर्डी, अमरापूर इकडे मध्यम हलका राहील. वांबोरी, राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. संगमनेर, अकोला इकडे हलका राहील. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, आल्याने, टाकळी ढोकेश्वर हलक्या सरींचा अंदाज आहे. वाडा, मंचर, खेरलाई हलका पाऊस राहील. पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरीलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पुनावले, आळंदी, लोणी, कालभोर, दायरी, सासवड, जेजुरी, मारगावलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, सोनापूर, लवासा, जेटे, टाला, इंदापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. रोहा, नागठाणा, आंबे, कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले हलक्या पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ राहील. मुंबई, नवी मुंबईला मध्यम पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, शिवालेवाई, साक्री, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, ओमवाडी मध्यम हलका पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरारला हलका राहील. सपाले, पालघर, मान्नूर, कासाकुरुड आणि गोडमाल, वाडा, परळी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, परळी, खोडाला, इगतपुरी, मुनगाव, वाडीवारे, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. समशेरपूर, तिर्डे, डुबरे आणि नाशिक देवळीलाही मध्यम स्वरूपात राहील. नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. वणी, टुटंबे, चांदवडलाई मध्यम हलका राहील. कळवण, ओझरले हलका मध्यम राहील. मालेगाव, अंजंग, सटाणा, औटी, ताराबादले हलका पाऊस राहील. पिंपळनेर, चोरवड, साक्री, ब्याड, टिटाणे, देवी दुसाने, नवापूरले बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बोरचाक, धोनरा, नंदुरबार, खरपाली, राणाला, शहादा, अक्कलकुवा हलका पाऊस या भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, बुडकी, निवाल, सेंधवा, शिरपूर, सुले हलक्या सरींचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, आर्वी, बोकरूट मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडगो, पचरा आणि धरणगाव, एंडळ मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, चोपडा, औवाड आणि वाजेपूर, बालवाडी, चोपडा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये रूपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, लिंबेजगाव, गंगापूरला हलका पाऊस राहील. श्रीरामपूर तालुका बन, भानास, नेवासा आणि लगतचा परिसर बघितला असता काचूड, पाचूड, ईश्वरनगर हलका पाऊस राहील. अमरापूर, हंसापूरला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे जोर फारसा नाही. मंगळूर, आमशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, कोल्हापांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभोळी, हंसाबाद हलक्या सरींचा अंदाज जालना जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी राहील. तसेच स्थिती बीड जिल्ह्यात देखील राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळीला हलका राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठ, धारूर जिल्ह्यात हलका पाऊस राहील. यलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, कडाष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, हासा, तारखेटबोंग मध्यम जोरदार स्वरूपात राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नंदुरगाव, होर्टी, वरभंग, पाणेगाव, बार्शी मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
खिंतोट, औसा, भाडा, खोंड, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, वणुजूक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, घाटंजी, किल्लारी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच परभणी जिल्ह्याकडे देगलूर मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नांदेड बगला जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड बगला, भोकर, पेटुमरी हलक्या सरींचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबादला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोरचंदी, किनवटले हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, मागामावले हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, करजनाखेडा हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव हलका पाऊस राहील. घाटबोरी, खुदनापूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.